रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतःवरती लक्ष द्यायचं मात्र विसरूनच जातो. आज मी प्रोटीन पावडर बनवली, जी की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे घेऊ शकतात. फक्त एक चमचा दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. जिमवाल्यांसाठी, म्हातारे चाळीशी नंतर गुडघे वगैरे दुखतात, सांधिवात होतो, त्यांच्यासाठी फक्त एक चमचा दुधामध्ये घ्यायचं रात्री झोपण्यापूर्वी. तर व्हिडिओला अजिबात स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी वजनीप्रमाणे सांगते. अर्धा किलो इतके फुटाणे घेतले, त्यानंतर अर्धा किलो इतके शेंगदाणे घेतले, त्यानंतर पावशेर इतकी खडीसाखर घेतली, त्यानंतर पावशेर बदाम घेतले व पावशेर काजू घेतले. त्यानंतर अर्धा किलो मी इतकी खारीक घेतली, ते पण बिया वगैरे काढून छान असं निसून वगैरे घेतली. जर तुमच्याकडे वजनीप्रमाणे सामान वगैरे नसेल तर मी तुम्हाला घरातल्या डब्बा किंवा वाटीच्या मदतीने हे सगळं प्रमाण सांगते. मी खास पावडर बनवण्यासाठी बाहेरूनच सामान मागवलेलं होतं. जर तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल आणि तुम्हाला समजत नसेल की किती घ्यायचं काय, तर तुम्हाला या डब्याच्या मदतीने पूर्णपणे डिटेलमध्ये समजून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे अर्धा किलो मी इतके फुटाणे घेतलेले होते, तर ते अर्धा किलोच्या वजनामध्ये हे तीन डबे बसले. म्हणजे तुम्ही घरातील एखाद्या तीन डब्याच्या प्रमाणे तुम्ही माप घेऊ शकता. तर अर्धा किलो फुटाणे हे यामध्ये तीन डबे बसले. सगळे मी एका परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर खारीकसुद्धा बियांसकट अर्धा किलो होती, तर निसून म मला तर काय मोजता नाही आली, पण निसून जी आहे ती अर्धा किलोची खारीक दोनच डबे भरली. तर तीन फुटाण्याच्या डब्याला दोन दोन डबे इतकी खारीक आपल्याला लागली. त्यानंतर पावशेरभर इतके बदाम घेतलेले होते, तर ते पूर्ण एक डब्बा आरामात मावला. पावशेरभर बदाम एका डब्यामध्ये आरामात मावले. फक्त एक डबा, तीन फुट तीन डबे फुटाणे, दोन डबे खारीक आणि एक डबा बदाम. त्यानंतर एक डब्बा काजू, त्यानंतर एक डबाभर इतके आपल्याला शेंगदाणे लागले. त्यानंतर थोडं गोडवा येण्यासाठी एक डबाभर इतकी आपण खडी साखर घेतली. ऑलरेडी आपण भरपूर अशा खारका घेतलेल्या होत्या, म्हणून साखर आपण थोडीशी कमीच ठेवली आहे. तर डब्याच्या प्रमाणामध्ये तुम्हाला पूर्ण माप कळालं असेल.
आता फुटाणे सोडून आपल्याला सर्व जिन्नस जे आहे फुटाणे आणि साखर सोडून ते आपल्याला छान असे सगळं भाजून घ्यायचे, कारण की थोडेसे मॉइश्चर झालेले असतात, त्यामुळे आपल्याला भाजून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमधून निघायला एकदम सोपं जातं. चला तर आता एक एक करून कशा पद्धतीने भाजायचं तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढं सांगतेच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी दोन बॅचमध्ये मी खारीक जी आहे ती छान अशी भाजून घेतली कमी गॅसवरती, कारण की खारीक नरम पडली आहे तर कमी गॅसवर भाजली तर थोडीशी कडक होते आणि मिक्सरमधून काढायला पण सोपी जाते. त्यानंतर खारीक भाजल्यानंतर मी शेंगदाणेसुद्धा एकाच बॅचमध्ये पुरून गेले होते, तर मी एका बॅचमध्ये छान असे खरपूस होईपर्यंत किंवा साल तडकेपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला शेंगदाणे जे आहे ते कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर बदामसुद्धा मी नॉर्मल भाजले, जास्तीची काही गरज नव्हती बदाम वगैरे भाजायला, त्यामुळे बदामसुद्धा मी थोड्याच वेळ कमी गॅसवरती भाजून घेतले. आता फक्त राहिलेत काजू. काजूसुद्धा याच पद्धतीने आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस जे आहे ते छान भाजून झाल्यानंतर एकत्र करायचे. सगळे जिन्नस जे आहे ते मी भाजून झाल्यानंतर मिक्स करून घेतले. थोडेसे थंड झाल्यावर लगेचच आपल्याला मिक्सरमधून काढायचे. सर्वात आधी आपण खारीक जी आहे ती भाजून घेतली होती, आतापर्यंत ती थंडी पण झाली आहे. तर खारीक आणि फुटाणे आपण दोघे सोबत काढतोय. खारीक जी आहे ती पूर्णपणे एकखट्टी बारीक होत नाही एकटीने, तर दोन मुठी इतकी खारीक आणि दोन मुठी इतकी मी फुटाणे या बॅचमध्ये थोडं थोडं करून जे आहे ती पावडर करून घेते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. सुरुवातीला आपल्याला पल्स मोडवरच ठेवायचं आहे मिक्सर. अशा पद्धतीने खारीक व फुटाण्याची माझी इतकी पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर बदाम, काजू, बदाम, काजू, शेंगदाणे व खडीसाखर मी सगळे मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून त्याच पद्धतीने काढले व त्यामध्ये थोडंसं अर्धा डब्बाभर चिया सीड्ससुद्धा टाकले. त्यानंतर सगळ्या याची जी पावडर आहे ती पूर्णपणे मी मिक्सरमधून काढून घेतलेली होती व एवढी सगळी ती पावडर तयार झालेली होती. पूर्ण खारीक फुटाण्याची, बदाम, काजू, शेंगदाणे, खडीसाखर मी वेगवेगळी काढलेली होती. तर पूर्ण जी पावडर आहे ती मी छान अशी मिक्स करून घेतली एका मोठ्या भांड्यामध्ये व एक मोठी भाकरीची परत किंवा तुमच्या घरी कटोरं वगैरे असेल ते घेऊन व त्यावरती पुरणाची चाळणी ठेवून त्यावर ही पावडर टाकायची व गाळून घ्यायची, कारण की थोडेफार जाडसर जरी राहिलेलं असेल तर ते आपण चाळून घेतल्यानंतर परत एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने पूर्ण जी आपल्याला जाडसरच चाळणीने पावडर जी आहे ती चाळून घ्यायची, जास्त बारीक चाळणीने नाही चाळायची. तर वरती जे उरलेलं होतं थोडंसं जाडसर भुगा राहिलेला होता तो मी नंतर छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भां भांड्यामध्ये काढून घेतला आहे. अशा पद्धतीने सर्व जी पावडर आहे ती छान अशी चाळून घेतली आहे व नंतर शेवटी मी परत एकदा मिक्स करून घेतली मोठ्या भांड्यामध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये बरणी वगैरे असते किंवा काचेचं भांडं, स्टीलचं भांडं म्हणा, त्यामध्ये आपल्याला सगळी पावडर जी आहे ती छान अशी भरून घ्यायची. तर माझ्या एवढ्या कमी पैशामध्ये इतकी मोठी पावडर तयार झाली. बाहेर खूप जास्त पैसे जातात आणि त्यामध्ये काय काय मिक्स असतं ते आपल्यालाच माहीत नसतं. तर अशा पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. जवळपास ही दोन किलो पावडर झालेली होती. तुम्ही ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकतात, मोठ्या माणसांनासुद्धा देऊ शकतात. महिला, पुरुष कोणत्याही वयोगटातील ही पावडर सगळ्यांना उपयोगी आहे. आता या पावडरला कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. जर कोणी जिम वगैरे करत असेल किंवा कोणी म्हातारा वगैरे वयोवृद्ध असेल तर ते रोज सकाळी एक दुधा एक ग्लासभर दूध घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर इतकी आपल्याला पावडर टाकायची. किंवा जिमवाले वगैरे असेल त्यांनी जिमवरून आल्यावरती मग एक ग्लासभर दुधामध्ये ही पावडर आपल्याला टाकायची आहे. लहान मुलांनासुद्धा तुम्ही ही पावडर सॅरलेक्स म्हणून सुद्धा देऊ शकतात. सर्वांना उपयोगी आहे ही पावडर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट पण करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसला व्हिडिओ पाहिजे, कोणती रेसिपी रेसिपी आवडेल बघायला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तोपर्यंत बाय.